नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला महाशिवरात्रीची पूजा मांडणी कशी करायची ते सांगणार आहे आणि त्याचबरोबर रुद्र अभिषेक कसा करायचा याचीही माहिती मी तुम्हाला थोडक्यात देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, इथे मी चौरंगावर सफेद वस्त्र अंथरून घेतलेले आहे. तर कुठलीही पूजा सुरू करण्याआधी आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे. तर इथे मी तुपाची समई लावून घेतलेली आहे. महादेवांची पूजा करताना नेहमी तुपाचाच दिवा लावायचा आहे. तर आता पूजा करण्या अगोदर आपल्याला सर्वात आधी गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. महाशिवरात्रीची पूजा मांडणीत आपल्याला गणपती बाप्पा आणि अन्नपूर्णा मातेचीही स्थापना करून घ्यायची आहे. अन्नपूर्णा माता ही माता पार्वतीचेच दुसरे स्वरूप मानले जाते. तर अभिषेक करताना आपल्याला सर्वात आधी पाच पळी शुद्ध पाणी घालून घ्यायचे आहे. त्यानंतर दूध किंवा पंचामृताने, परत पाण्याने आणि नंतर चंदनाने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आता आपल्याला अन्नपूर्णा मातेचाही अभिषेक करून घ्यायचा आहे. या दिवशी आपल्याला या पूजेत अन्नपूर्णा मातेचीही मांडणी करायची आहे, कारण याच दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह झालेला आहे असे म्हणतात आणि अन्नपूर्णा माता हे माता पार्वतीचेच दुसरे रूप मानले जाते, म्हणून या पूजेत अन्नपूर्णा मातेचीही आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांच्या पिंडीचाही अभिषेक करून घ्यायचा आहे. तर दूध, पाणी, चंदन, भस्म या सर्व वस्तू महादेवांना खूप प्रिय आहे, म्हणून या पूजेत या वस्तूंचा वापर अवश्य करायचा आहे.
आता आपल्याला एक तामण ठेवून त्यावर पिंड ठेवून घ्यायची आहे आणि पिंडीवर अशा प्रकारे एक गळती ठेवायची आहे. जर तुमच्याकडे ही गळती नसेल तर तुम्ही फुलपात्र्यात पाणी घेऊन चमच्यानेही पिंडीवर अभिषेक करू शकतात. पण तसं करताना तुम्हाला वाचन करायला अवघड जातं, कारण रुद्राभिषेक करताना आपल्याला मंत्र स्तोत्र म्हणायचे असतात. तर ते म्हणताना आपल्याला पाणी हे सतत पिंडीवर पडलंच पाहिजे, पाण्याचा अभिषेक हा सतत पिंडीवर झालाच पाहिजे. त्याच्यामुळे शक्य असेल तर अशी गळती घ्या आणि ती गळतीतलं पाणी संपलं की त्यात सतत तुम्हाला पाणी टाकायचं आहे. अभिषेक चालू असताना उठायचं अजिबात नाही. ही सेवा करत असताना आपल्याला स्तोत्र म्हणायचे आहे. ही सर्व स्तोत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जातील. जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही हे यूट्यूबवर लावून सुद्धा हा अभिषेक करू शकतात. तर सर्वप्रथम काय सेवा करायच्या तर ते मी सांगते. या सर्व सेवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. सगळ्यात आधी आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचे आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. त्याच्यानंतर पहिली सेवा शिवमहिम स्तोत्र एक वेळा म्हणायचे आहे. दुसरं गणपती अथर्व शीर्षम एक वेळा म्हणायचे आहे. श्री रामरक्षा स्तोत्र एक ते नऊ श्लोक एक वेळा म्हणायचे आहे. श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन एक वेळा करायचं आहे. शिवकवच एक वेळा म्हणायचा आहे. शिवगायत्री मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त अकरा वेळा म्हणायचे आहे. अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा म्हणायचे आहे. कालभैरव स्तोत्र एक वेळा म्हणायचे आहे आणि नंतर शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. तर शिव अष्टोत्तर नामावली ही आपल्याला महादेवांच्या पिंडीवर बेल वाहताना म्हणायची आहे. आता या सेवा झाल्याच्या नंतर भगवान शंकरांची पिंड एका तामणात ठेवायची आहे. त्यानंतर भगवान शंकरांना भस्म अतिशय प्रिय आहे, तो तुम्हाला लावून घ्यायचा आहे, फुलांनी सजवून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर बेलपत्र वाहून घ्यायचे आहे. तर हे बेलपत्र वाहताना आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली म्हणाय म्हणत म्हणत बेलपत्र वाहायचे आहे. जर तुमच्याकडे एकशे आठ बेलपत्र नसतील तर तुम्ही वाहिलेले बेलपत्र हे परत वाहू शकता. बेलपत्र वाहताना ते पिंडीवर पालथे वाहावे. आता महत्त्वाचे म्हणजेच अभिषेकाचे पाण्याचे काय करायचे, तर जे पाणी आहे ते तुमच्या सगळ्या दुःखांवर संकटांवर रामबाण उपाय आहे. तर हे पाणी घरातील सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचे आहे. रुद्र अभिषेक झाल्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. फळे किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे.